नमस्कार. आता आपण वर्तुळ हा जो भौमितिक आकृतीतील भाग आहे त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या परिसरात ज्या काही वर्तुळाकार आकृत्या असलेल्या वस्तू आहेत त्यांची काही नावे सांगता येतील का तुम्हाला? पहा, बांगडी, सायकलचे चाक, बैलगाडीचे चाक, मोटार कार किंवा ट्रक यांचेही चाक, या सगळ्या वस्तू वर्तुळाकार आहेत. आपल्याला वर्तुळ काढताना वेगवेगळ्या साधनांच्या मदतीने वर्तुळाची आकृती काढता येते. अगदीच सोपी पद्धत म्हणायची तर एक वाटी घ्या, ती कागदावर ठेवून त्या वाटीच्या कडेने पेन्सिल फिरवा आणि वाटी बाजूला करा. कागदावर मिळणारी आकृती म्हणजेच वर्तुळ. अशी दोन तीन वर्तुळे काढा. वर्तुळाकार कागद कापून घ्या. आता वर्तुळाकार कागद कापल्यानंतर तो कागद घेऊन त्याला या चित्रात दाखवल्याप्रमाणे घडी घाला. घडीने तयार झालेली रेघ पेन्सिलने गिरवा. ही जी रेघ आहे या रेघला आपण जीवा किंवा इंग्रजीमध्ये कॉर्ड असे म्हणतो. आता अशाच प्रकारे दुसऱ्या वर्तुळाकार कागदाचे दोन अर्धे भाग होतील अशी घडी घाला आणि घडीने दाखवलेली रेघ पेन्सिलने रंगवा. ही रेघ म्हणजे वर्तुळाचा व्यास. वर्तुळाचा व्यास ही सुद्धा वर्तुळाची एक जीवा असते, किंबहुना वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा म्हणजेच व्यास. आता ह्याच अर्ध्या घडी घातलेल्या वर्तुळाची आणखीन एक घडी घालूया, म्हणजे आपल्याला कागदाचा पाव भाग मिळेल. आता पाव भाग केल्यानंतर या ज्या दोन कडा दिसत आहेत या कडांना आपण म्हणतो त्रिज्या. या त्रिज्येचं माप वर्तुळाच्या व्यासाच्या मापाच्या निम्मे म्हणजेच अर्धे असते. त्रिज्येच्या दुप्पट व्यास आणि व्यासाच्या निमपट त्रिज्या. प्रत्येक वर्तुळाला अशा अनंत त्रिज्या असतात, अनंत व्यास असतात आणि अनंत जीवा असतात. आणि वर्तुळाच्या मध्यभागी असणारा हा जो मध्यबिंदू आहे यालाच आपण वर्तुळाचा केंद्रबिंदू असे म्हणतो. कंपास पेटीतील कंपासच्या सहाय्याने सुद्धा आपण हे वर्तुळ काढू शकतो. एक कागद घ्या आणि आकृतीत दाखवल्याप्रमाणे कागदाच्या साधारण मध्यावर एक बिंदू घेऊन कंपासचे पोलादी टोक व पेन्सिलचे टोक यामध्ये योग्य अंतर घेऊन आपण अशा प्रकारे पेन्सिलचे टोक फिरवून वर्तुळ काढू शकतो. कंपासचे टोक ठेवलेला बिंदू आपण लाल ठिपक्याने किंवा पेन्सिलीने तो जरा थोडासा आपल्याला दिसेल इतपत तो डार्क करायचा आहे आणि आपण त्याला नाव देऊ शकतो. त्याला आपण वर्तुळाचा केंद्रबिंदू असं म्हणूया. अशा प्रकारे या आकृत्यांमधून आपल्याला वर्तुळाचे जे घटक आहेत ते ओळखायचे आहेत. सर्वप्रथम हा आहे केंद्रबिंदू, त्यानंतर ही वर्तुळाची जीवा, हा आहे वर्तुळाचा व्यास आणि ही आहे वर्तुळाची त्रिज्या. अशा प्रकारे वर्तुळावर कागदावर जर आपल्याला वर्तुळ काढायचं असेल तर आणखीन बांगडी, बशी किंवा नाणी किंवा एखाद्या बाटलीचं झाकण अशा वस्तूंचा उपयोग करून वेगवेगळी वर्तुळं काढू शकतात.
आपल्याला खेळासाठी बऱ्याचदा गोलाकार असे मैदान लागते, तर एवढ्या मोठ्या मैदानामध्ये मोठे वर्तुळ कसे काढावे याविषयी विचार करा. कोणती साहित्य लागतील याचा विचार करा आणि आपल्या शिक्षकांच्या मदतीने मैदानामध्ये मोठे वर्तुळ काढून छानपैकी खेळ खेळा.